महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खुशखबर, जूनच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलेंडर स्वस्त, आजपासून नवीन दर लागू. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महागाईच्या भडक्यात होरपळून निघालेल्या जनतेला दिलासा देणारी बातमी आहे. आज 1 जूनपासून देशभरात LPG cylinder स्वस्त झाले आहेत. ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात पुन्हा एकदा मोठी कपात केली आहे. ऑइल कंपन्यांनी हा बदल 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरबाबत केला आहे. 1 जूनपासून दिल्लीत 69.50 रुपये, कोलकात्यामध्ये 72 रुपये, मुंबईमध्ये 69.50 रुपये आणि चेन्नईमध्ये 70.50 रुपये सिलेंडर स्वस्त झाले आहे. नवीन दर आजपासून लागू झाले आहेत. मात्र घरगुती गॅस सिलेंडर दरात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. आता नवीन दर असे. LOCLच्या वेबसाईटवर नवीन सिलेंडरच्या किमती अपडेट केल्या आहेत. दिल्लीमध्ये व्यावसायिक सिलेंडरच्या आता 1745.50 रुपयाऐवजी आता 1676 रुपयांना मिळणार आहे. कोलकात्यामध्ये 19 किलोचा LPG cylinder 1859 रुपयाऐवजी 1787 रुपयांना मिळणार आहे. मुंबईत व्यावसायिक LPG cylinder 1698.50 रुपयाला विकला जात होता, तो आता 1629 रुपयात आला आहे. चेन्नईमध्ये 1911 रुपयांना विकला जाणारा सिलेंडर किंमत 1840.50 रुपयावर आली आहे. घरगुती सिलेंडरचे दर असे. व्यावसायिक सिलेंडरचा वापर व्यावसायिक कारणासाठी केला जातो. ते स्वस्त केल्यामुळे हॉटेल आणि बाहेरचे खाणे पिणे स्वस्त होऊ शकते. घरगुती सिलेंडरच्या दरात कोणताही बदल झालेला नाही. मुंबईत 802.50 रुपयांना घरगुती सिलेंडर मिळत आहे. यापूर्वी महिला दिनानिमित्त केंद्र सरकारने 14.2 किलोच्या घरगुती.